तर मी चालले आज रेशमाला भेटायला आणि रेशमाच्या बाळाला भेटायला चाललोय. तिच्यासाठी आम्ही बघा काय काय घेऊन चाललोय, दाखव. हा सगळा आमच्या घरचा वानोळा आहे. घासाची भाजी, चिक्कू, अजून कंस येतं, कवळे कांदे येतं, कोथिंबीर आहे, पपई आहे, घासाची भाजी आहे, दोडके येतं. एवढं मोठं बघून तर ती लई खुश होईल. काय काय आणलंय म्हणून माझ्यासाठी. अजून तिच्यासाठी आम्ही घरचं खोबरं फोडलंय, घरचं खोबरं पण. आई दाखव घरचं खोबरं.
रुको जरा, सबर करो.
आई बाळाला सर्दी झाली ना, त्यासाठी काय दिलं?
अगं तुझ्या आईचा रात्री फोन आला होता, ते म्हणल्या बाळाला, रेशमाच्या बाळाला लय सर्दी झाली.
हं हं
मग आपल्या ताईच्या तिथं आहे ना सतापाच्या पा झाड आहे पाल्याचं, असं मी पाला आणलाय तोडून, तो आईच्या दुधात थोडासा असा ठेसायचा, एक रुपया ठेवला ना तिथं, एक रुपया ठेवला असा ठेसायचा आणि आईच्या दुधात असा दोन थेंब द्यायचा त्याला बाळाला, हातात बांधायचा.
पाला आहे तिथं. एक रुपया ठेवला का? हं रस द्यायचा मा
मग बाळा इथं वास घेतलं का मग ते अं, सर्दी कमी होती बाळाची.
घेतो, सर्दी नीट होते
आठवणीने ठेव जपून, नाही ते देशील इकडे इकडे फेकून.
नाही.
बरोबर अजून देते फोडून नारळ देते.
तूप साखऱ्या
घोसाळ्याचे रोज दोन बा दोन घोसाळे कापायचे मस्त खसखस. हे बघ लसणाचे अं, कांडे आणल्यात, हे लसणाचे दोन एक अशा फोडायचा पाला पाट्यावर कसा कसा वाटायचा चांगला.
नाही, लसणाने दूध वाढतं का?
हा हा दूध वाढतंय आणि दूध वाढायचं तुला औषध देते ना एक. ती म्हणली ना रात्री दूध कमी येत आहे.
हा
हा मग तुला औषध देते दूध वाढायचं. ते तिथं गेलो तिला गुळाची करून दी. त्याला कादबोळ म्हणते, जरा कादबोळ तुला दिला नव्हता का?
कातबोळ कातबोळ हा हा.
तुला कळत कसं नाही? ही कोथमीर तुझ्या आईला सांग जरा, खसखस कोथमीर या लसणाच्या काड्या अशा वाटायच्या पातळ पाटीवर आणि मग मग हा
बरं चला गाईज, आता एवढं सगळं घेतलंय आम्ही. आता आम्ही गाडीमध्ये सगळं सामान ठेवतो. लय सामान झालंय बघा, माझ्या हातात बी दोन बॅग आहेत, ही एक पर्स आहे, तिथं एक पर्स आहे.
हे बघ बाळातनीला चिक्कू बी दिली तर आपल्या झाडाची. बघ, घरी गेल्या नाही कंस असे सोलायचे आणि मस्त उकडायला घालायचे मिठाच्या पाण्यात आणि तिला म्हणा रोज दोन खा खात जा.
हा चालतंय.
अगं दूध येतंय छान छान, आईला कॅल्शियम असतंय या मकाच्या कणसात.
मकाच्या काय.
आता तिला पाथरीची भाजी आणायची होती पण ते शेत आहे दोन किलोमीटर लांब.
हा बाई,
दुसऱ्या वेळेस गेलो पाथरीची भाजी देईन तिला छान छान. जा घेऊन आणि लवकर या चार वाजायच्या आतमध्ये जनावर ढोरं करायची.
आता हे बांधायचंय.
हा बांधूनच येते ना आता तुला सगळं. आता काय आहे? हं?
त्याच्यात आता आई गठुडं बांधायला लागले.
बाई अं, लोकाचे बाई लोका लोकाच्या सुना आल्या ना, लोक त्या सुनाला म्हणतात असं वागायचं तसं वागायचं तसं करायचं.
ताईच्या घरी जायचं जाता जाता.
आम्ही तो नाचणीने नाचतो. हा आमची सून रील बनित मग आम्ही तसं वागत म्हणून आमची सून आम्हाला जीव लावी ती. खरं सांगा तुम्हाला आवडतं का नाही, कमेंट करून सांगा मला. लोक काय करते सुनाला? आ?
आई तुमची सून तुम्हाला जीव नाही लावत.
हा? जीव लावती बाई, रानातून आली म्हणते बाई आई काम केल्यावर कोणी जीव लावित नाही, काम केलं तुम्हाला भाकर तरी देशील का?
<laughs> तर चला, आईची बडबड चालूच असणार आहे.
हा
आमच्या आई एकदम भोळ्या आहेत, बाबड्या आहेत, काही बोलून जातात पण चांगलंच बोलतात. त्यांचं मन लय मोकळे, त्यांच्या मनात काही पाप नसते.
जावा आता असंच गटुडे घेऊन जा, बाजार करून आलाय म्हणा.
चला आता खोबरं खोबरं राहिलंय अजून वाटतंय फोडायचं.
हा, खोबरं अजून फोडून देते नाही तर नारळाची गोणी नेती का?
आमचं घरचं खोबरं आहे, नारळाची गोणी नाही, नारळाच घेऊन जाऊ.
हा, जरा जा.
तर डोकीचे कपडे दाखव. जुजू काढायचे.
फ्रॉक तिला मी कधीतरीच घालते, आता तिचे केस आल्याशिवाय तिला फ्रॉक नाही घालायची. पण म्हणलं ही साईज परत बसायची नाही. तिकडं बघ, तिकडं बघ पापाकडं. बाय कर, बाय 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 कर, बाय.
चला आपल्या बोर जायचं, दादाकडे जायचं आपल्याला, दादाकडं. दादा
दादाकडे जायचं ना.
दादाला भेटायला जाणार आहे आम्ही आज. अयो कोण होते रे ग बाई? इकडे बघ. हा, विठ्ठल विठ्ठल करून दाखव.
दोन चार पुढचं
विठ्ठल. आईचं काय, आईचं आवरे आवरे चालली तोपर्यंत पिलूला सांभाळते.
दा दादाला भेटायला जायचं ना आपल्याला.
तुमचं तर आवरलंय सगळं, तुम्हाला नाही लागत टाइम.
चला आवर लवकर, लय उशीर झालाय.
हो ना, लय उशीर झाला, एक वाजले.
काय ब्लॉक काढा लगेच माघारी या. बाळात आहे ना, इकाचं खोबरं नेण्यापेक्षा घरचं फोडून देते, पौष्टिक असतं घरचं खोबरं, फुटत नाही. बापरे खराब निघलं हो. बघा एका वाल्यात नारळ फोडायचा असा गेम. बघा
आता काय खोबरं बी लय महाग झालंय ना आता.
असं खोबरं चारशे रुपये किलो आहे, मग घरचं न्यायचं. हे बघ किती ग छान छान.
मग काय,
जाता जाता माझ्या लिकीला द्या थोडं.
चला
तर नमस्कार मंडळी, लाडके मेवणीसाठी बघा एवढे वजे उचलावं लागत आहेत. काय करतात हे बहिणीसाठी, हे मेवणीसाठी.
ठेवा पटापटा गाडीत, चला लवकर, लय उशीर झाला. बसायला सुद्धा जागा नाही राहिली. आईने एवढं दिलंय. आईचं प्रेम म्हणजे लय वाईट बाई, आईच्या प्रेमासारखं प्रेम नाही. तर झालं,
चला आवर. हा
पा पा चिटकली का तुझी?
पाहिजे ना.
आजीला काही करमायचं नाही आता.
पा बाबा आज करते का कशी आज करते बाबा, आची कशी
आम्हाला रेश्मा दीदीला भेटून येऊस तर.
कसं करते बाबा, कसं करते बाबा, दाखव बाबा, कसं करते बाबा, बाबा कसं करते आपले.
आज करते बाबा बघ चटकली चटकली बाबा म्हणते. बाय ननू, चला बाय बाय बाय.
आम्हाला आम्हाला येऊस तर करमायचं नाही ना आई तुम्हाला.
नाही ना, लवकर या छान छान.
माझी आठवण नाही यायची बर का, माझी आठवण नाही, पण ननीच्या आठवणीसाठीच आहे ना आई.
चला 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 चला.
हा, जा पटकन या चार वाजूस तर गिन्नी कापायची जाणाराची, लवकर माग आली पाहिजे लवकर.
तुम्हाला ननीशिवाय करमत नाही ना खरंच.
नाही मला नाही करमत ना शिवाय, जा पटकन जावा.
आता डोगी बसली गाडीत. डोगे कुठे चाललोय आपण? बाबूला भेटायला चाललोय ना? कुठे चाललोय बाबू?
बाय बाय ननू, इकडे बघ बाबू, चला बाय.
बाय. तर चला आता आम्ही बसलो गाडीमध्ये, आता आम्ही चाललोय रेश्माला भेटायला. आता थोड्याच वेळात तुम्हाला दाखवते मी. तरी एक तास लागेल का हो?
हम्म
एक तासाभरात आम्ही पोहोचू, तास अर्धा तास लागेल. तर स्टेट you.
काय काय आणलंय?
लय सामान आणलंय भाऊ, सगळं वावरात उपटून आणलंय. काय सांगायचं तुमच्यासाठी?
आमचे दाजी शेतकरी आहेत, त्याचा फायदा काय आणलं बघा. चिक्कू, घोसाळे, अजून काय आहे? मेथी, दोडके,
लय अजून अजून उचक ना आतमध्ये तू.
मक्का, कोथिंबीर. बघा शेतकरी असल्याचा फायदा. सगळ्यात महिन्यातून एकदा हे.
तुझ्यासाठी नाही आणलं ते, माझ्या मेवणीसाठी आणलंय भाऊ.
हा, मेवणीसाठी.
तुझ्यासाठी काय आणू?
चला.
बघू आतमध्ये गेला दाखवतो काय काय आणलंय. किराणा, किराणा पण आणलाय दाजीने रेशमासाठी स्पेशल.
गाडीत झोपली यार, मम्मीने झोळी बांधली, टाकते झोळी.
उठली ती, झोपली कायची? डोगुला बांधली झोपायला झोळी.
आतमध्येच बांधायची, पण थोडा वेळ बाहेर बांधली. मागच्या वेळी मुक्कामला होते, त्यामुळे काय खेळायला बांधत होते ना झोळी.
बाई बाई बाई, काय सामान घेऊन आले एवढं मोठं? एवढं कशाला आणायचं बरं?
आणि तसं बी ना कंस न कुंस हे काय मी खाणार आहे?
हे किराणा ठीक आहे, तर खातान.
अगं आणि अगं पण मी शेतकरी आहे, वाहन नको का तुम्हाला घरचा कंस? तुम्हाला भेटत आहेत का सिटी शहरामध्ये? किती महाग ते कंस.
हा ते तर आहे.
मग पाच घरची वीस चाळीस आणि पन्नास रुपयाला आहे.
एक गणस तिकडं आपल्या मालावर गेल्यावर किती महागाला भेटत आहे. मग
मग आणि ती कोथंबीर घरची आहे, ती इथं भेटते का? होय का मम्मी, सांग यांना. ती घासाची भाजी भाजी किती चवदार असते बरं.
नाही ना, कोथंबीर लई महाग आहे इथं बाजारात.
मग आणि ती घासाची भाजी
हा किती मोठी आणली,
कोथिंबीर दाखवा बरं वहिनी.
एकदा खाऊ का?
एकदम गावरान दिसती कोथंबीर.
गावरान गावरान कोथिंबीर आहे. कोथिंबीर गावरान बघितली केवढी दाखवा आता.
अरे आजकाल काय बाबा, सगळं हायब्रिडच असतं, गावरान काय राहिलंय का?
नाही पण
वास
नाही ते गावरानी
वास गावरान आहे.
तरी ही आपली गावरान आहे ना.
कोथमीर गावरानी.
हा गावरान आहे.
गावरान
ती जेवढी वाढेल तेवढा तिचा स्मेल भारी येणार.
हा तसं असतं.
हा, तिला फुलं आलं ना, तिचा काळा मसाला एक नंबर तयार होतो.
हा हा का?
मेन म्हणजे ना हे कांदे साईडला.
आणि खोबरं वय नाही, ते चिक्कू आहेत का?
साईडला ठेव.
ते चिक्कू सुद्धा घरचे आहेत. माझ्या सासूबाईने बाई सकाळी पळू पळू सगळं जमा केलं बाई.
भाऊ ते आहे ना, वावर जो पाईप आणला ते पाईपाने चिक्कू पाडवले. आम्ही आयडीवर व्हिडिओ टाकला बघा, ते चिक्कू कशी पाडायची पाईपाने.
हा
हा, युट्यूब वर व्हिडिओ टाकलेला आहे.
हा, त्यावेळेस काढून ठेवले होते. टोपरीवर टोपली, एवढं टोपरी भरली होती चिक्कूची. आईने सगळं पळू पळू गेल्या, कंस आणली, पात आणली, ल- घासाची भाजी.
कंच ठेव भरून.
आमचा घास खराब झाला तर दुसऱ्या शेतून घासाची भाजी घेऊन आल्या.
हा
हम्म, रेशमाला घेऊन जा परत. आ, ते बघा वहिनी, त्याच्यात एक डबा आहे.
घासाची भाजी मला खाता येईल का आता डिलिव्हरी तर मम्मी?
खाता येते का?
नाही खाता येत. कसे खाता येईल पण
अरे अ, खाता येते, दोन चार घास द्यायचे, खाती बाजरीच्या भाकरीने खाता येतं, काय नाही होत. आणि खोबरं बघा वहिनी, आमच्या नारळाच्या झाडाचे खोबरं आहे बरं का ते.
म्हणजे घरून फोडून आणले काय?
मम्मी फोडून देत आमच्या कुऱ्हाडीनी.
हा मम्मी फोडले ते कुऱ्हाडीने, त्यातले गट्टू
अरे बापरे.
दाखव.
भरलेत नारळाचे.
हम्म घरचं खोबरं म्हणलं किती भारी आणि खोबरं किती एकदम भारी दिसू राहिले मस्त.
मग भारी आहे खोबरं. आमच्याकडे गोणी भरलेली होती पूर्ण नारळाची, आईने फोडली.
ए मम्मी, मला जे परत आता सुत काय सुकवडा बनवणार ते अरे दा हे हे वाला खोबरं टाक, तेच टाकते.
तेवढा बाळाचे कपडे.
याच्यात काय काय आणलंय?
बाळासाठी कपडे आहेत, दागिने आहे आणि तिच्यासाठी ब्लाऊज पीस आहे.
मेन म्हणजे आता कोमीने माझ्यासाठी काय आणलं ना, मला हे बघायचंय माझ्या लेकरासाठी आहे की नाही?
अरे बापरे, हा
अगो बापरे,
वाव, कपडे खूप भारी आणले.
कपडे बघा,
अरे वा, बघा बाळाचे कपडे आवडले का ग?
हम्म बघ एक minute.
To piece आहे, टू पीस.
खूपच.
हे बघा चिट्टी बघा तिची,
शंभूला शंभूला कपडे आणले, शंभूला
तिच्या शंभू गोरा पान आहे ना,
हा
शंभूला लय भारी वाटणार आहेत.
गोरा पान म्हणल्यावर कपडे भारी. बघू आता तिला आवडते.
हो बापरे,
एकच नंबर.
कापड बिपड बघ कसं आहे.
डाग काय आणला बघ बर.
पण लगेच नाही बसायचं ना, थोडस अजून पुढच्या महिन्यात.
नाही नाही
निघाला ते बी ते
लय भारी वाटतोय.
हे दुसरं कुठे आहे?
स्कार्फ माझा आहे, स्कार्फ माझा आहे.
किती क्यूट आहे एकदम, छोटे छोटे कपडे.
पाकिट कुठे आहे दागिन्याचं? दागिने
आणि ते पाकिट होतं, पाकिट कुठे आहे?
अरे त्याच्या लाईट तोंडावर चमकती हे कर ना.
पाकिट भेटलं का?
हा आहे ना.
पाकिट पण आहे तिच्याकडे त्या, ते
हे काय ना,
चलो ये लो.
बघ
आम्ही खोलेंगे गिफ्ट है की नाही?
<laughs> काय आहे नेमकं गिफ्ट?
आम्ही आम्हाला संभा के लिए क्या गिफ्ट है देखते हैं की नाही?
बघ ना बाई काय आणलंय आणलंय बाई गरीबाने काहीतरी.
माझ्या लाडक्या बहिणीने काय आणलंय ते बघा. ते one two Three, बघू आता काय गिफ्ट निघतंय.
two three. ओ बापरे, आहे ना.
हाय नाही काय? हाय.
अरे बापरे,
Oh my God, gold ring, gold वाली रिंग.
किती भारी वाटतेय. त्याच्या बोटात किती छान दिसत ती.
त्याला लगेच घालून बघू.
बोट लय भारी आहेत ना त्याची.
शंभूला घालून बघा ते, हा?
कोय डायरेक्ट गोल्ड वाली रिंग.
हम्म.
आमच्या आमच्या मम्मीचं काम कसं असतं
मला वाटलं तुम्हीच, मला वाटलं चांदीचं एखादी काहीतरी पायातलं हातात लागेल.
हा मला पण वाटलं.
मग बहीण कशी काय, माझं प्रेम नाही का तुझ्यावर आहे ना मम्मी?
लगेच त्याला घालून दाखवू. बाय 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 बाय, लय क्यूट आहे.
बघ घालून बघ बसतोय का तुला.
त्याच्या फक्त तोंडावर हे कर हळूच, त्या तोंडावर लाईट, त्या तोंडावर लाईट नको
बोट जाड आहेत बाई त्याचे, बसून मुलांचे बोट जाडच असतात मम्मी.
असं कर.
हा, त्याची.
दे बेटा.
बघ बरं
सध्या तर आता वरच्यावर घालू, कारण की आता आणलंय म्हणलं थोडं घालून नको का बघायला बाई ग.
हा.
या बोटात घाल या बसन बसन त्याच्या बर्थडे पर्यंत सहज बसन.
बाई शोन. हा
सहा महिन्याच होईल ना, सहा
ह्या बोटात घाल्या.
नाही, मधलं मोठं आहे,
महिन्याचा,
नाही नाही, याच्यात ग.
मधलं मोठं आहे.
सहा महिन्याचा झाला ना मग बसेल बरोबर.
अगं बाई, किती भारी दिसतंय रे.
अरे बापरे,
दाखवा हो दाखवा, ऑडियन्सला दाखवा.
ये
अंगठी
ये अंगठी बघा आमची, बघा अंगठी,
अं,
किती छान दिसते.
अंगठी लय क्यूट दिसतेय.
घरी भारी, लय भारी.
हा, धर तुला
आवडलं का बेटा तुला?
बघ मामाने तुला अंगठी आणली बाबू.
तिला आता ते खेळ.
ए काढायला तयार नाही, बोट मोदी करू राहिला म्हणतो मग अंगठी काढू नका बेटा, जाऊन लागन तुला, लागन लागन.
ए, बारा महिन्याचं
वहिनी
पिलूच्या बोटात घालून बघ बरं, बसती का बघ, म्हणजे बाबूच बसन बघ पिलूच्या बोटात घालून
हा
हा म्हणजे नेक्स्ट इयर.
दाखव बेटा.
नाही तुम्ही नाही बसायची. नाही नाही हा गे
तिचे बोट पहिले नाजूक आहेत नाही.
हे डुकीचे बघा, ए, किती क्यूट दिसते माझ्या सोनाला.
ए दुधला बघ किती भारी दिसती ग. ती लगेच खाईल ग, तिला खायला लागत.
ए अंगठी दाखव बेटा,
पिलूला अंगठी कधी करायची बाई?
नको नको नको.
अंगठी दाखव तुझी.
माझ्या पिलूला अंगठी करायची.
हे बघा, ये
ये दाखव पिलू माऊला अंगठी.
घाल बाई अंगठी घाल.
आधी काढू राहिली.
तिला तिला खेळायला लागतं बाई.
ढिल्ली झाली पिलू, काय ढिल्ली झाली.
धर, खेळ.
मला वाटलं तुम्ही गोल्ड रिंग, गोल्ड रिंग आणल्यावर
मालदार पार्टी आहे.
कशाची
काय विषय आहे का?
काय? मी मम्मीला पण सांगितलं नव्हतं मी काय आणलंय ते, विचारा तिला.
हा का?
नाही बोलली, अजून नाही बोलली. घरात येऊस तर बोलली नाही.
खूप क्यूट आहे, एकच नंबर डिझाईन वगैरे एकदम मस्त वाटते.
मम्मीला सांगितलंच नाही मी काय आणणार आहे. तिने विचारलं नाही. काय विचारलं होतं का तू काय आणणार आहे? नाही विचारलं.
एवढी एवढी
काहीच नाही विचारलं.
नाही विचारलं.
खूप क्यूट आहे.
आणि हा, तुला तूप पाठवून देईन मी. तूप आणणार होते पण हे म्हणले आपण तिकडून जे गावरान तूप बनवतात ना, तर आई म्हणलं मी तिकडून जाऊन एक किलो तूप आणीन तिच्यासाठी गावरान तूप तिथे.
जम्पर पीस आणलं.
हा का?
नेक्स्ट टाइम मी आले का मग ते तूप देईन.
भारी आहे.
आवडले ना तुला?
आवडली मग, एवढी भारी आहे का नाही आवडणार?
जपून ठेव, जपून ठेव, नाही तर मागच्या वेळी कानातलं हरवलं त्याच्या कुठेही पुढे जाईल का
ती किती क्यूट वाटते ती अंगठी.
हा ना, हिने खुशाल कानातलं हरवलं होतं सोन्याचं, ही वेडीच आहे.
हा ना.
ते बी एवढं मोठं कानातलं हरवून गेलं, काय करणार. अगं बाई, हळू हळू.
पण तू घे ना बाई गडीभर.
अगं नको मम्मी, मला इन्फेक्शन झाले, अगं लय सर्दी झाली परत माझं इन्फेक्शन.
नको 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 घेऊ, सर्दी झाली तुला.
मग तेच तर, माझं इन्फेक्शन लागलं ना तर अवघड होईल बाई परत घ्या आणि
हा, इन्फेक्शन लागतं आणि इकडून तिकडून.
नाही, सध्या ना खूप व्हायरलच चालू आहे पूर्ण.
पळा. हा
एकाला झालं का सगळ्यांनाच होते.
घरात सगळ्यांना होतं, तरी आम्ही त्याला जास्त बाहेर नाही आणत,
मग सगळ्यांना तेच त्रास मला.
हा.
हा, होईन सर्दी नीट झाली का?
आतमध्येच ठेवतोय.
नाही, थोडा घसा बाकी.
झाली झाली थोडी.
घसा म्हणजे माझा अख्खा जाम झालाय.
खोकला.
तर तुम्ही सगळे विचारत होते ना रेश्मा कशी आहे, बरी आहे का काय आहे. सर्वांना खूप काळजी लागली होती तिची, खूप प्रेम आहे सगळ्यांचं आणि त्याचमुळे मी आज रेश्माला भेटायला आले. आणि मी तुम्हाला रिप्लाय पण नाही दिला, I am so sorry. आज मला तुम्हाला दाखवायचंच होतं की ती कशी आहे, त्याचमुळे मी हा ब्लॉग तयार केला तुमच्यासाठी. मी आले, मला पण तिला भेटायचं होतं. <laughs> आणि बघा रेश्मा एकदम मजेत आहे, छान आहे, बाळ पण एकदम टवटवीत आहे आणि रेश्मा पण टवटवीत आहे. सांग ना.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळे सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं, म्हणजे इव्हन वहिनीचा व्हिडिओ झाला किंवा कोमलचा व्हिडिओ झाला, सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी एवढ्या कमेंट केल्या, सगळीकडे मला एवढं विचारलं, पण सगळे माझ्या ह्याच्यामध्ये थोडेसे टेन्शन मध्ये होते, काही कुठं काय चालू होतं, थोडंसं धावपळ चालू होती, म्हणून सगळ्यांनीच रिप्लाय दिला नसेल. पण एवढं सगळ्यांचं प्रेम बघून आहे ना, मी आता पण कमेंट वाचल्या ना तर माझ्या डोळ्यात पाणी येतं खरंच.
मला रडू येत.
सगळ्यांनी खूप प्रेम दिलं आणि खूप आशीर्वाद दिले, खूप ब्लेसेस दिल्या आणि मला खूप चांगलं वाटलं ह्या गोष्टी बघून की खरंच म्हणजे आपली स्वतःची फॅमिली तर आपल्यासाठी करतेच, पण इव्हन सगळे हे तुम्ही जे माझी फॅमिली आहात, बाकी सगळे जे प्रेम करणारे आहेत, सगळे खूप प्रेम देतात, खूप म्हणजे खूप चांगलं वाटलं. माझ्या बाळासाठी पण तुम्ही एवढ्या छान कमेंट केल्या, सगळ्यांनी एवढं प्रेम केलं, हा एवढं देवाकडे तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना केली, खूप मला बरं वाटलं.
प्रार्थना केली
असंच सगळे प्रेम देत राहा आणि सगळ्यांना सपोर्ट करा. इव्हन म्हणजे माझ्या वहिनी झाल्या, माझी बहीण झाली, सगळ्यांना सपोर्ट करत राहा आणि असेच सगळे प्रेम देत राहा, हेच मला सांगायचं.
आणि सगळ्यांचे आशीर्वाद.
आणि अजून एक, आता आम्ही तसे आमच्या पूर्ण फॅमिली सोबत अजून पण व्हिडिओ बनवणार आहोत, पण थोडंसं आता बरं होईल ना, मी बरी झाल्यावर थोडे अजून व्हिडिओ करूयात छान छान, ते पण तुम्हाला बघायला भेटतील आणि तुम्हाला खूप आवडतील पण. पण आता सध्या थोडंसं हे चालू आहे, तर मग करूयात, हळूहळू होईल.
काय चाललंय पिल्लू तुझं? दादा सोबत खेळती, दादा सोबत.
दादा.
अगं बाई, अगं मी तोंड जोडून घेते, मला झोप आली, मम्मी चल घरी, अशी म्हणते ती.
मग आता लेकर झाली होती बघ ती ती कशी करू राहिली.
ती म्हणते मम्मी चल घरी. वाहून गिरे ना पापा आहे ना.
आवाज बघितला?
आहे की नाही? तर भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये. बाय. कसा वाटला व्हिडिओ आणि रेश्मा दीदी कमेंट करा.
कमेंट करा, लाईक करत जा सगळ्यांनी, असंच प्रेम देत राहा. आणि चला आता सुत सुकोड्याचं सामान अं, पाठवून देते ना पण मला.
सुटावडा सुटावडा पाठवायचा आहे? पाठवतील ना. खूप जण ऍड्रेस विचारतात.
नाही, असं काही नाहीये, तुम्ही मला खूप प्रेम दिलं ते खूप झालं. Thank you.